जय शिवराय मित्रांनो, लोणावळ्यामध्ये आता घनगडला चालू आहे. पहाटे 6:30लाच निघालो होतो आम्ही गाड्यासोबत. आता मुंबई पुणा हायवेला आहे. हा जो खाली दिसतोय तुम्हाला, हा मुंबई पुणा हायवे आहे आणि आता आम्ही येतो जुन्या रोडमध्ये हायवेवरती. एकोले गावात आहे आता. सकाळी 6:30 निघालो होतो बदलापूरवरून गाडी घेऊन. आतमध्ये आहे घनगड.
रस्ता खराब आहे.
रस्ता एकदम खराब आहे. कंडिशन बघा रस्त्याची. गाडी घेऊन आला तर सांभाळून या. हा जो समोर येतोय तो घनगड. त्याला म्हणजे इथून आपल्याला जायचं आहे थेट, मग नंतर ती जी घय आहे, खिंड त्याला आपण बोलतो, तिथं जायचं आणि खिंडीपासून इथून वरती, तिथून वरती किल्ला जायचं. म्हणजे साधारण जर पाहायला गेलं तर अर्धा एक तास लागेल. ऊन लागते त्याच्यामुळे एक तास आराम. आहे हलकासा. भाऊ फोर सोबत आहे. सुरुवातीला एक मैलेली वाट आहे, वाटेने चालू आहे. वरती बघू कसं आहे. पक्ष्यांचा एकदम चिलट आहे, हवा वगैरे मस्त आहे.
गार हवा आहे.
गार आहे, ऊन लागते पण हवा आहे, गार आहे. आपली गावातून की एक 10 मिनिटाच्या अंतरावरच पहिलं मंदिर आहे, घनेश्वर महादेव मंदिर. आणि मंदिरापासून थोडंसं आता तुम्ही बघू, महादेवाचं जुन्यातील मंदिर आहे हे. विरंगया एकोले गावातील आहेत. नंदी आहे पण तुटलेल्या अवस्थेमध्ये. आणि इकडे महादेव. इथून आता आपण आलो, इथून सरळ वर जायचं, घनगडकडे आपण जातो. 20 मिनटं झालेत आणि 20 मिनटात आलो आम्ही बऱ्यापैकी. घनगड प्रतिष्ठान महाराष्ट्र. आणि आता इथून थोडासा समोरच आहे तो घनगड गड आहे. गड छोटा असल्या कारणाने एवढी घाई नाही, त्याच्यात ऊन बरंच आहे. आज प्रवास जवळपास 3-3.5 तास करून आलो आहे. ऊन भरपूर आहे पण झाडं असल्यामुळे सावली बऱ्यापैकी आहे आज.
शांत एकदम, पक्ष्यांचा आवाज, सुकलेल्या पानांचा आवाज आणि सोबत महाराजांचा आशीर्वाद. हा हा पोस्ट आलो आम्ही किल्ल्याच्या वरती. एक 25 मिनटं झाली. हे खाली जिथे घरे दिसतात तिथे बाईक लावली. रस्ता भारी आहे. ही जी समोर दिसते ती मोरखिंड आहे. मोरखिंडाच्याच पाठून सरळ वाट जाती ती किल्ल्यावरती. समोर जर तुम्हाला दिसत असेल ती ही तटबंद आहे. पहिला दरवाजा. किल्ल्यावरती आहेत काही लोक. तटबंदी पूर्ण ढासळलेल्या अवस्थेमध्ये आहे. त्याच्यामुळं जर कधी आलात तर तटबंदीवरती उभे राहू नका, खाली पडायचे चान्स जास्त आहे. सूचना दिलेली आहे. पहिला दरवाजा आहे, इथून वर आपल्याला जायचं आहे. आलो आता. ही शिडी आहे पहिली. इथे काय गुफा आहेत, आपण गुफा बघून घेऊ. सुकलेलं आहे पूर्ण. इकडे हा जो तुम्ही पाहिला वर आला की इथे पूर्ण दगडामध्ये थोडं सांभाळून जावा.
कॅम्पिंग करायला येतं वाटतं इथं.
कॅम्पिंगला येतात बरीच लोक असं वाटतंय.
हळूहळू.
इथं धरायला
हां.
दोन शिड्या येतात
बस का?
तिथे वर आला की इथे पाण्याचं टाका, पिण्यासारखं पाणी नाहीये. व्हिडिओ काढता. इथे पण एक पाण्याचं टाका, पण पूर्ण हिरवंगार झालंय. भाव आपला समोर आहे. पाणी तर प्यायला नाहीये, पण जिथं पहिले आपण शिडी चढलो ना, शिडीच्या टोकावर एक पाण्याचं टाका आहे, स्वच्छ आहे, तिथं आपण पिऊन पिऊ. की राईट साईडला आता बुरुज आहे एक, आपण तिकडून जाऊन बघू. भाव आपल्या पुढे आहे. पहिलाच बुरुज लागतो इथे, नाव नाही लिहिलं. बऱ्यापैकी बुरुज तुटलेला आहे. वरती चढून फोटो काढणे जाम रिस्क आहे.
हे जे पाहतोय आपण, हे पूर्वीचं जे सैन्य ज्यावेळेस गडावरती आक्रमण करायचे त्यावेळेस वरून जर आपण गडावरून त्यांना पाहू शकतो, पण खालून ते आपल्याला पाहू शकत नाही, यासाठी बनवले गेलेले आहेत. वरती झाड वगैरे अजिबात नाही बसायला.
तू टोपी घाल ना बाई.
जाऊ दे आता. पाण्याचं टाक आहे, पूर्ण सुकलंय गडावरती पाण्याचं टाक आहे. पावसात गच्च भरत असेल, पण आता सुकून गेलंय, गवत वगैरे सुकलं पूर्ण. पण अशा गवतामध्ये सुद्धा एक गोष्ट शिकण्यासारखी म्हणजे तुम्ही हे बघत असाल, फूल आहे. सह्याद्री प्रत्येकाला जगण्यासाठी शिकवते.
फुलं लय आहेत, तीच फुलं आहे बघ पलीकडे पांढरे.
एवढ्या परिस्थितीमध्ये सुद्धा, एवढ्या सुकलेल्या झाडांमध्ये, सुकलेल्या गवतामध्ये सुद्धा हे एक फुल आहे जे अजून पण टवटवीत उभं आहे. सह्याद्री आपल्याला हेच शिकवते, कितीही परिस्थिती आयुष्यात कशीही असो, खंबीर उभे राहा. येतानीच आपल्याला वाटेत. आणि हा जो समोर दिसतोय तो तेलबेल आहे. बुरुजाकडे आपण जाऊ. भगवा आपला ध्वज महावीर आहे. 11:30 वाजलेत, ऊन बरंच आहे. काही लोक येत, बरेच मुलं येतात. पुण्यामध्ये मुळशी तालुक्यामध्ये हा किल्ला पडतो. समोर तेलवेल आपल्याला दिसतो. किल्ल्यावर पाणी बऱ्यापैकी आहे, तटबंदी पूर्ण पडली. किल्ल्यावरती वृक्षारोपण केलंय.
पावसामध्ये जगतील झाड आता.
जांभईचे झाड आहेत,
ह्या पावसामध्ये होतात मोठे.
जांभईचे झाड आहेत, मोठे होतील बऱ्यापैकी, हिरवी पालवे. किल्ल्याचा पठार तसा छोटाच आहे. बरेच किल्ल्याचे अवशेष आहे, जसा दगडांमध्ये आहेत, गवत खूप असल्यामुळे दिसत नाही तेवढ्यापैकी, ते मला माहीत आहे.
आता कसलं फाटायला लागलं, अंगावर काटा फुटायला लागलाय. तू पुढे चल बाई.
किल्ल्याला आपण वैसा मारून आलो, तिकडे पाण्याची टाकी आहेत. आणि आता इथून खाली चाललो आहे आपण. हा एक बुरुज आहे, असे दोन बुरुज आहेत, एक दरवाजाच्या पलीकडे एक आहे आणि इकडे एक, असे दोन बुरुज आहेत. पाणी आहे किल्ल्यावरती पण पिण्यायोग्य नाही आहे. गवत पूर्ण सुकलेलं आहे. तसा तुमचा किल्ला बघून अर्धा तासामध्ये तुमचा किल्ला होऊन जाईल पूर्ण बघून. पण किल्ल्यावरती तुम्ही बऱ्यापैकी वेळ घालवू शकता, कारण ऊन जास्त असल्यामुळे सावली नाही कुठे, त्यामुळे आम्ही जरा लवकर खाली चाललो. आणि महत्त्वाचं म्हणजे प्रवास पण बराच लांबचा आहे.
ए भाऊ, नीट ये. बुरुज आहे आपला हा. किल्ल्यावरती हा सर्वात मोठा बुरुज आहे. इथून दोन, हा जो बाजूला दिसतोय तो एक, आपण दरवाजातून वर आलो तिकडून तसंच गेलो आणि गोल फिरून आपण इकडे आलो, ह्या बुरुजाकडे आलो.
झाड कसलं आहे? झाडाचा फोटो पाहिजे मला.
इथे आलो आपण बऱ्यापैकी. हा उंच बुरुज. आता इथे असं आहे की जेवढे गडकिल्ले केलेत त्या गडकिल्ल्यांच्या अनुभवानुसार मी तुम्हाला सांगतोय, ही उंच असेल, हे एकदम हायटेड असेल या लेवलनी, आणि जे तुम्हाला पडझड दिसते तेवढंसं उंच असेल, पण कदाचित बदलत्या वातावरणामुळे पूर्ण पडझड झाली बुरुजाची.
हा बरोबर, हे पडलंय. पडलंय.
पण बऱ्या भक्कम आणि मोठा तसाच आहे. किल्ल्याला आपण वैसा मारून आलो, तिकडे पाण्याची टाक्या आहेत आणि आता इथून खाली चाललो आहे आपण. हा एक बुरुज आहे, असे दोन बुरुज आहेत, एक दरवाजाच्या पलीकडे एक आहे आणि इकडे एक, असे दोन बुरुज आहेत. पाणी आहे किल्ल्यावरती पण पिण्यायोग्य नाही आहे. गवत पूर्ण सुकलेलं आहे. तसा तुमचा किल्ला बघून अर्धा तासामध्ये तुमचा किल्ला होऊन जाईल पूर्ण बघून, पण किल्ल्यावरती तुम्ही बऱ्यापैकी वेळ घालवू शकता, कारण ऊन जास्त असल्यामुळे सावली नाही कुठे, त्यामुळे आम्ही जरा लवकर खाली चाललो. आणि महत्त्वाचं म्हणजे प्रवास पण बराच लांबचा आहे. ए भाऊ, नीट ये. बुरुज आहे आपला हा. किल्ल्यावरती हा सर्वात मोठा बुरुज आहे. इथून दोन, हा जो बाजूला दिसतोय तो एक, आपण दरवाजातून वर आलो तिकडून तसंच गेलो आणि गोल फिरून आपण इकडे आलो, ह्या बुरुजाकडे आलो.
झाड कसलं आहे? झाडाचा फोटो पाहिजे मला.
इथे आलो आपण बऱ्यापैकी. हा उंच बुरुज. आता इथे असं आहे की जेवढे गडकिल्ले केलेत त्या गडकिल्ल्यांच्या अनुभवानुसार मी तुम्हाला सांगतोय, ही उंच असेल, हे एकदम हायटेड असेल या लेवलनी, आणि जे तुम्हाला पडझड दिसते तेवढंसं उंच असेल, पण कदाचित बदलत्या वातावरणामुळे पूर्ण पडझड झाली बुरुजाची.
हा बरोबर, हे पडलंय. पडलंय.
पण बऱ्या भक्कम आणि मोठा तसाच आहे.